एक बाई भेटायला आल्या. म्हणाल्या, माझे दीर यायचे होते, अद्यापपर्यंत असा उशीर कधी झालेला नव्हता. श्री स्वामी म्हणाले, त्यांचा एक जोडीदार येतो म्हणाला म्हणून त्याचेसाठी थांबलाय. दोन दिवसांनी येईल. त्याप्रमाणे सर्व घडल्याचं नंतर येऊन सांगून त्या बाई गेल्या. खारेपाटण गावचे कुणी धोंडिबा नावाचे एक गृहस्थ आले होते. विचारपूस करताना समजलं की त्यांची विवाहित बहीण नवऱ्याकडे नांदत नाही. वरचेवर माहेरी निघून येते, तक्रार करीत बसते, सर्व काही सांगत नाही. श्री स्वामी म्हणाले, थोडंसं कारण आहे खरं, पण समजूतदारपणे जुळवून घ्यायचं म्हटलं तर फारसं कठीण नाही. पण या सर्वाला खरं कारण निराळंच आहे. तुझी आईच या प्रकाराला जबाबदार आहे. आपल्या मुलीची उगाचच बाजू घेऊन तिला फूस देते, म्हणूनच असे प्रकार घडतायत. आता तू जरा कडक धोरण ठेव. थोडीतरी ताठर वृत्ती स्वीकार. जरा रागावल्याचा आव आण. बहिणीला सांग, आता परत आलीस तर घरात घेणार नाही. मला इथे येऊन काही सांगू नकोस. परस्पर तिकडे नवऱ्याशी नीट समजुतीने जुळवून घे, वगैरे वगैरे. त्यावेळी ते परत गेले. सुमारे एक वर्षांनी ते परत आले. ते बहिणीला दिवस गेले आहेत, बाळंतपणासाठी माहेरी आणू की नको हे विचारायला. एक मागासवर्गीय आला होता. त्याच्या नात्यातील मुंबईच्या एका स्त्रीची हकीकत सांगत होता. तिच्या आजारपणाची एकूण माहिती, प्रकृतीदोषाखेरीज जरा चमत्कारिक वाटणारं तिचं वर्णन वगैरे श्रीस्वामींना ऐकवीत होता. श्रीस्वामींनी जरा विचार केला. सांगावं की न सांगावं अशी चलबिचल झाल्यासारखं दिसलं. पण जरा वेळाने स्वामींनी असं करते का, तसं करते का वगैरे निरनिराळे प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याने त्या सर्वांना होकारार्थी उत्तर दिलं. श्री स्वामींनी नंतर विचारलं, त्या तुमच्या नातेवाईकाकडे एक जेवण्या येतो ना? तो म्हणाला, होय. श्री म्हणाले, तेच सर्व कारण आहे. तेव्हा तुम्ही खुबीने त्याला न दुखावता घरी यायचं बंद करायला सांगा, म्हणजे मग सर्व सुरळीत होईल. या सर्वांमध्ये त्या मागासवर्गीयाच्या नातेवाईकाच्या मुंबईच्या बिऱ्हाडात येत असलेल्या जेवण्या यांना पंचांगात मिळाला. तो खरा निघून त्यावर उपायही मिळाला. एक कुंभार होता. त्याला मूलबाळ नव्हतं म्हणून तो आला होता. सर्व पाहून झाल्यावर श्री स्वामी म्हणाले की तुला जर मुलगा दिला तर काय देशील? त्यावर तो तुम्ही सांगाल ते देईन, करीन असं म्हणाला. त्यावर श्री स्वामींनी त्याला दोनशे रुपये घेऊन यायला सांगितलं आणि तोही बरं म्हणून निघून गेला. दोन दिवसांनी कुंभार परत आला. स्वामींनी त्याला का परत आलास म्हणून विचारलं. तेव्हा तुम्ही सांगितलेले रुपये घेऊन आलोय असं तो म्हणाला. श्री स्वामी हसत त्याला म्हणाले, अरे मी ते सारं थट्टेने म्हणालो होतो. पण तो काही ऐकेना. असं करू नका, माझं काम करा अशी गयावया करू लागला. तरीही स्वामी पैसे घेईनात आणि श्री स्वामींनी पैसे ठेवून घेतल्याखेरीज तोही तिथून हलण्याची चिन्ह दिसेनात.
शेवटी श्रींनी पैसे ठेवून घेतले. त्याला मूल होण्यासाठी योग्य तो प्रसाद वगैरे दिला आणि एक वर्षाने मुलाला घेऊन दर्शनाला ये असं बजावलं. आश्वासन कानी पडताच ते दाम्पत्य आनंदाने निघून गेलं. ते दोनशे रुपये एका पाकिटात घालून श्री स्वामींनी एकाजवळ ठेवायला दिले आणि मी मागेन त्यावेळी दे म्हणून सांगितलं. हा हा म्हणता वर्ष गेलं. खरोखरच तो कुंभार एक दिवस आपल्या नवजात बालकाला घेऊन पत्नीसह दर्शनाला आला. दर्शन, प्रसाद, चहा, जेवण झालं. स्वामींनी ज्या कोणा गृहस्थाकडे पैसे ठेवायला दिले होते त्याचेकडून ती रक्कम परत मागवून घेतली. ती रक्कम त्या कुंभाराला ते परत करू लागले. आपलं काम सांगितल्याप्रमाणे झालं होतं म्हणून तो ते पैसे परत घेईना. स्वामी म्हणाले, तुझा मुलगा जगून चांगला व्हायला हवा की नको? हा पेच तो कसा सोडवणार? त्याला ह्या प्रश्नाला उत्तर सापडेना. त्यामुळे पैसे निमूट परत घेणं त्याला अखेर भागच पडलं. नंतर स्वामींनी त्याला सांगितलं, तुला काही खर्च वगैरे करावा असं वाटत असेल तर येत्या कार्तिकीचे उत्सवाचे वेळी श्री हरिहरेश्वराचे देवळात दिवे लाव. अगदी तुला वाटतील तेवढे लाव. मी तुला मुळीच नको म्हणणार नाही. त्या वर्षी त्याने निदान एक हजार तरी पणत्या आणून त्रिपुर आणि देवळाचे संपूर्ण आवाराचा परिसरच दिव्यांनी उजळून टाकला. जणू सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फिटावं असा दीपोत्सवच साजरा केला. वास्तविक सुरुवातीचे हे दोनशे रुपये किंवा दीपोत्सव आर्थिकदृष्ट्या त्याला आटोक्याबाहेरचा होता. पण हौस, निष्ठा आणि आनंद यांचं मोल कसं करणार?